नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट बेसनच्या पिठाचा ढोकळा. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. मी इथं या मीडियम साईजच्या वाटीनी 1.5 वाटी बेसन घेतलेले आहे. अगदी घट्ट भरून बेसन घेतलेलं आहे. 3 चमचे साखर घेतलेली आहे, मोठे चमचे टेबलस्पून. 3 चमचे साखर बारीक करून घेतलेली आहे ही. 3 चमचे तेल घेतलेलं आहे, रिफाईंड ऑइल आहे हे. एका लिंबाचा रस घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. आता सगळ्यात आधी आपण ढोकळ्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊया. ते आपण मिक्सरच्या भांड्यातच बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी मिक्सरचा मोठा जार घेतलेला आहे. त्याच्यात आपण जे बेसन घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. आणि आपण 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, तर इथं मी 0.75 वाटी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पाणी टाकून घेऊया. अगदी एक चिमूटभर हळद, जास्त नाही टाकलेली, अगदी चिमूटभर हळद, हळद जास्त टाकायची नाही. आणि हे मिश्रण आता आपण एक अर्धा मिनिट छान फिरवून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन आणि पाणी घालून आपलं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, खूप पातळ नाही केलेलं, बऱ्यापैकी घट्टच आहे. आता आपण याच्यात जो आपण लिंबाचा रस घेतलाय तो घालून घेऊया. चवीनुसार मीठ, एक 3 चमचे साखर आणि बऱ्याच वेळेला ढोकळा खाताना घशात असा दाटल्यासारखा होतो, अडकल्यासारखा होतो, तर तो होऊ नये म्हणून आपण तेल पण घालणार आहोत. एक आपण 3 चमचे तेल घालणार आहोत. अर्धा वाटीला 1 चमचा अशा आपण प्रमाणे तेल घालणार आहे. इथं मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता बघू शकता तुम्ही, आपण सगळं साहित्य घालून हे मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. एक अर्धा मिनिटभर पेस्ट छान झाली आहे व्यवस्थित, खूप पातळ नाही आहे, खूप घट्टही नाही आहे, अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची पिठाची. आता आपण हे पीठ एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया सगळं. आता आपलं हे मिश्रण बेसनचं आपण एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आपण हाताने पण थोडंसं ते आता मिक्स करूया एक अर्धा मिनिट. आणि तोपर्यंत मी इथं एका गॅसवर आपल्या मोदक पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवलेली आहे, बघू शकताय तुम्ही.
एक तांब्या ते 1.5 तांब्या पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी आता आपलं चांगलं उकळतंय. आपण हे झाकून ठेवूया आणि हे पीठ थोडंसं आपण अजून एक अर्धा मिनिट हाताने पण मिक्स करून घेऊया चमच्याने. आता आपलं मिश्रण पण आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण इथे केकचं भांडं घेतलेलं आहे, मीडियम साईजचं भांडं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याला मी थोडंसं तेल लावून घेते चारी बाजूनी व्यवस्थित. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं म्हणजे ढोकळा व्यवस्थित आपला सेट होतो आणि निघतो पण व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मी तेल लावून घेतलेलं आहे आता याला. आता आपलं पाणी पण उकळतंय. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपण जे मिक्स करून घेतलंय बेसन, त्याच्यात आता आपण एक इनोचं पॅकेट घालूया. छोटं इनोचं पॅकेट आहे. आपण हा इन्स्टंट ढोकळा बघतोय, तर आपण छोटं इनोचं पॅकेट इथं घालणार आहोत. सगळी आपली तयारी झालेली आहे. सगळी तयारी झाल्यावरच आपली इनो मगच मिक्स करायचा, नाहीतर आधी इनो मिक्स करायचा नाही, नाहीतर व्यवस्थित ढोकळा फुगत नाही. आपलं भांडं पण रेडी आहे ढोकळ्याचं, पाणी पण उकळतंय. आता ह्या इनोवर एक चमचाभर मी पाणी टाकून घेते, जास्त नाही टाकायचं. आणि हे लगेचच आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. एक 8-10 सेकंद हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, खूप वेळ नाही करायचं. बघू शकताय तुम्ही, पीठ आपलं छान असं फुगलंय, आता छान मिक्स झालेलं आहे आता आपलं हे पीठ. बघू शकताय तुम्ही, झालंय आता हे आपलं. आता आपण हे भांड्यात काढून घेऊया. जोपर्यंत आपला इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपण ही प्रोसेस फास्ट करायची, नाहीतर आपला इनो व्यवस्थित ॲक्टिव्ह झाला नाही तर प्रोसेस व्यवस्थित होत नाही आणि ढोकळा पण आपला व्यवस्थित फुगत नाही, म्हणून हे व्यवस्थितच करून घ्यायचं. आता आपल्या पाण्याला इथं छान उकळी येते, तुम्ही बघू शकताय छान खळखळून उकळतंय. आता त्याच्यात आपण जे मिश्रण आपण ढोकळ्यासाठी घेतलेलं आहे ते भांडं ठेवूया व्यवस्थित. खाली एक जाळी ठेवली मी आणि मीडियम गॅसवर आपण हे झाकण लावून एक 15 ते 17 मिनिट आपण ढोकळा वाफवून घेणार आहे. गॅस मीडियमच आहे. तर आता ढोकळा आपला वाफवायला ठेवून 17 ते 18 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. त्याच्या आधी आपण ढोकळा अजिबात उघडला नव्हता आणि उघडायचाही नाही, नाहीतर व्यवस्थित फुगत नाही ढोकळा. बघूया आता आपण सुरीने चेक करूया. बघू शकताय तुम्ही, सुरी एकदम स्वच्छ बाहेर आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा झालेला आहे. अजून एक दोन ठिकाणी आपण चेक करूया. बघू शकताय. तर आता हा आपला ढोकळा झालेला आहे. लगेच गॅस बंद करूया आता आपण. आणि आता हे झाकून नाही ठेवणार आपण, हा बाहेर काढून ठेवूया आता ढोकळा आपण.
आणि थंड होऊ देऊया. ढोकळा थंड होऊपर्यंत आपण याला थोडंसं वरून ढोकळ्याला तेल लावून घेणार आहे, म्हणजे वरचा लेअर सुकत नाही. असाच ओपन ठेवला तर थोडासा तो सुकला जातो, तडे गेल्यासारखे होतात त्याला. अगदी किंचितसं तेल थोडंसं लावून घ्यायचं वरून, म्हणजे ढोकळा आहे असा छान राहतो. आता आपला ढोकळा थंड होऊपर्यंत आपण ढोकळ्याचा तडका बनवून घेऊया. मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यात एक 2 ते 3 चमचे तेल टाकते. आता इथं आपलं तेल छान तापलेलं आहे, आपण त्याच्यात एक अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडती आपली. इथं मी 3 मिरच्या घेतल्या आहेत उभे काप करून, त्या टाकूया आता. मिरच्याही छान आपल्या तळल्या गेल्यात तेलात. एक 2 ते 3 पानं कढीपत्ता आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. तेलात टाकलेल्या कोथिंबीरीचा वास खूप छान येतो आणि टेस्टही खूप सुंदर लागते. थोडीशी कोथिंबीर टाकायची तेलात, अगदी किंचितसं मीठ आणि एक 2 चमचे साखर. आपण बारीक केलेली साखर होती तीच राहिलेली आहे थोडीशी. आणि एक अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया याच्यात. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे पण थंड करून घेऊया ही फोडणी. आणि फोडणी थंड झाल्यावरच आपण ढोकळ्यावर टाकणार आहे. अगदी गरम गरम नाही टाकायची, थोडीशी थंड होऊ द्यायची, कोमट तरी कमीत कमी. झालेली आता फोडणी आपली, गॅस बंद करूया, उकळतीये. तर आता बघू शकता तुम्ही आपला ढोकळा छान गार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. बघू शकता अगदी पटकन निघलेला आहे ढोकळा. आपण हा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकताय कुठेही काहीही आपलं राहिलेलं नाहीये पातेल्याला, म्हणजेच आपला ढोकळा छान झालेला आहे, अगदी सॉफ्ट झालेला आहे. साईडनी बघू शकता तुम्ही छान असं स्पंजी टेक्स्चर आलेलं आहे याला. आता आपण याला कट करून घेऊया. पाहिजे तेवढ्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता तुम्हाला हवं तसं. हळद मी अगदीच थोडी टाकलेली, त्यामुळे कलर पण ढोकळ्याला छान आलेला आहे. हळद जास्त टाकली तर ढोकळा कुठे कुठेतरी लालसर दिसतो, त्यामुळे हळद थोडीच टाकायची. आपण कट करून घेऊया ढोकळा व्यवस्थित.
मस्त फुगलेला आहे आपला ढोकळा छान. व्यवस्थित आपण कट करून घेऊया मोकळा. बघू शकताय तुम्ही, खूपच छान आणि स्पंजी झालेला आहे आपला ढोकळा. एकदम छान असा टेक्स्चर आलेला आहे याला, कुठेही असा हे वाटत नाही टाईट असा. आता आपण याच्यावर जी आपण फोडणी केलेली आहे ती घालून घेऊया. व्यवस्थित सगळीकडे लागेल अशी आपण ही फोडणी ढोकळ्यावर पसरून घेऊया, आतपर्यंत जाईल अशी. त्यामुळेच ढोकळा कट करूनच फोडणी टाकायची, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत लागते. आपण आता अशी फोडणी टाकून घेऊया ही ढोकळ्यावर. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता आपला ढोकळा झालेला आहे. अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळेत आणि अगदी छान हा ढोकळा आपला झालेला आहे. खूप छान फुगलेला आहे, अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.